अगदी तुम्ही लिंबाच्या काड्या असतील, नारळाच्या फांद्या असतील किंवा तुमचा वाळलेला चारा असेल किंवा ऊस असेल, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही या मशीनच्या माध्यमातून चारा कट करू शकता. तर तुम्ही जर माझ्यासमोर पाहत असाल तर तीन चार प्रकारच्या मशीन सेम दिसत आहेत. सेम जरी दिसत असल्या तरी याचे फीचर्स पूर्णपणे वेगळे आहेत. आता या ठिकाणी ही जर मशीन तुम्ही पाहत असाल तर ही पूर्णपणे वेगळी आहे. आता याच्या फीचरच्या बाबतीत जर तुम्हाला बोलायचं झालं तर याला कन्व्हेअर बेल्ट आहे, त्याच्यानंतर गिअर बॉक्स आहे. अगदी तुम्ही लिंबाच्या काड्या असतील, नारळाच्या फांद्या असतील किंवा तुमचा वाळलेला चारा असेल किंवा ऊस असेल, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही या मशीनच्या माध्यमातून चारा कट करू शकता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा उरतो तो ब्लेडचा. आता या मशीनला दिलेली आहे कार्बन स्टीलची ब्लेड, जी की दोन्ही साईडनी त्या मशीनला धार आहे आणि बोथट लवकर होत नाही आणि गंजत देखील नाही. या मशीनच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर तासाला तब्बल तीन टन चारा या मशीनच्या माध्यमातून निघतोय. अगदी मग तुमचा ओला चारा असेल, सुका चारा असेल, वाळला चारा असेल. आता विशेष बऱ्याच प्रकारे महाराष्ट्रातील अनेक शेतकरी व्हिडिओ बनवल्यानंतर विचारतात की वाळला चारा या मशीनच्या माध्यमातून कट होतो का? तर वाळला चारा पण म्हणजे तासाला तीन टन चारा तुम्हाला कशाही पद्धतीत या मशीनच्या माध्यमातून निघणार आहे. तुम्ही पन्नास टक्के अनुदानातून हे मशीन खरेदी करू शकता. यासाठी टेस्ट रिपोर्ट लागतो, तो टेस्ट रिपोर्ट या मशीनवर उपलब्ध आहे.